नमस्कार श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. श्रोते हो, सध्या मी आपल्याला प्रसिद्ध रहस्यकथाकार श्री बाबूराव अर्नाळकर यांच्या विविध रहस्यकथा सादर करत आहे. या सिरीजमध्ये सध्या मी आपल्याला बाबूराव अर्नाळकर लिखित आणि मनोरमा प्रकाशनने पुनर्मुद्रित केलेली कथा गोलंदाज ही सादर करत आहे. या कथेचा पुढील भाग पाचवा. दुसऱ्या दिवशी दुपारी भद्रेश्वर माहिती सांगण्यासाठी वसुंधरेला भेटला, पण त्याने विशेष काही माहिती आणली नव्हती. श्रीकांत मुंबईहून नाहीसा झालेला दिसतोय, पण त्याबद्दल घाबरण्याचं काही कारण आहे असं मला वाटत नाही, तो म्हणाला. वसुंधरा आदल्या रात्री मुळीच झोपली नव्हती. श्रीकांताच्या नोकराने टेलिफोन करून आपले मालक घरी न आल्याचे तिला कळवले होते. त्या दिवशी सकाळी मोठा धीर करून तिनं श्रीकांतच्या ऑफिसला फोन केला होता, पण आपणाप्रमाणेच संपतरावही अस्वस्थ झाले होते एवढेच तिला समजले होते. तुला घाबरवून सोडण्याची ही युक्ती आहे, भद्रेश्वर किंचित हसून म्हणाला. त्याला हवा असलेला सत्त्याण्णव हजारांचा चेक लिहून देण्यास तयार आहे असं तू जर संपतरावांना कळवलंस तर तो त्यांना हव्या असलेल्या तितक्या रकमेचा चेक लिहून देण्यास मी तयार आहे असं मी संपतरावांना कळवलंय, वसुंधरा म्हणाली. हे तुझे कारण अगदी मूर्खपणाचे आहे. तो कोणत्या प्रकारचा माणूस आहे, त्याने वैशाखला कसे वागवले होते ते सारे मला माहिती आहे, ती वैतागलेल्या स्वरात म्हणाली. भद्रेश्वर, मला अतिशय चिंता लागली आहे. मला द्वेष करणं जमत नाही आणि त्यातून मी जे केलं ते योग्य केलं अशी अद्यापही माझी खात्री झालेली नाही. संपतरावांनी चेक घेतला असेलच, भद्रेश्वरानं विचारलं. नाही, ती मान हलवत म्हणाली. सध्या मदतीची आवश्यकता नाही असं त्यांनी मला सांगितलं. मला वाटतं त्यांनी संपतरावांना सर्व काही सांगितलं असावं. माझ्याशी ते काहीशा उद्धटपणानेच वागले. मग त्याला नोकरीवरून काढून टाक, भद्रेश्वर म्हणाला. तो तुझा नोकर आहे. श्रीकांतच्या पेढीची तू मालकीण आहेस हे विसरू नकोस. नाही, त्या पेढीवर माझा हक्क नाही. आजच सकाळी दंडवते वकिलांचा मला फोन आला होता आणि नजरचुकीने श्रीकांतच्या व्यापारी पेढीचा बक्षीसपत्रात समावेश करण्यास आपण विसरलो याबद्दल त्यांनी माझ्याजवळ खेद व्यक्त केला. मला मात्र ते ऐकून आनंद झाला आणि त्याचे सर्व पैसेही मी परत करणार आहे. ते ऐकून भद्रेश्वर आपलं देहभान विसरला आणि मोठ्याने ओरडून म्हणाला, तुला वेड तर नाही ना लागला? जेव्हा वसुंधरा त्याच्याकडे आश्चर्याने पाहू लागली तेव्हा त्याची चूक त्याला लक्षात आली. तो म्हणाला, मला क्षमा कर, मी तुझ्याबद्दल विचार करत होतो. पैसे मिळवण्यासाठीच त्यानं ही नाहीशी होण्याची युक्ती अंमलात आणली असेल यात शंका नाही. तू त्याला सर्व पैसे परत केलेस तर तो तुला आपली एक बटीक बनवून ठेवेल. तिच्या मनात कोणते विचार घोळत होते हे सांगणे फार कठीण होते. तिच्या चर्येवरून भद्रेश्वरला काही ओळखता आले नाही.
ती म्हणाली, मी त्यांना इतके टाकून बोलली, पण त्यांनी आपल्या तोंडावाटे एकही अक्षर काढलं नाही आणि याचंच मला आश्चर्य वाटतंय आणि वाईटही वाटतंय. भद्रेश्वर बुचकळ्यात पडला होता. तो म्हणाला, तो बहुधा आज रात्री परत येईल. नंतर तुम्ही तुमचे आपापसात काय ते ठरवा. तुमच्या भानगडीत पडण्याचा मला आता पश्चाताप होऊ लागलाय, पण त्यात माझा काही स्वार्थ नव्हता. भद्रेश्वर, मी तुम्हाला दोष देत नाहीये. वसुंधरेच्या घरातून भद्रेश्वर बाहेर पडला. त्यावेळी तो अतिशय नाराज झाला होता. वसुंधरा ऐनवेळी इतकी माघार घेईल अशी त्याला कल्पना नव्हती. वाटेत त्यानं एक वर्तमानपत्र विकत घेतलं. पहिल्याच पानावर मवाल्यांच्या मारामारीत खून असं शीर्षक छापण्यात आलं होतं. भद्रेश्वराने तो मजकूर वाचला. परळी विभागातील मवाल्यांच्या दोन गटात झालेल्या मारामारीत सातपुते नावाचा एक इसम ठार झाला आणि त्याचा जोडीदार भयंकर जखमी झाला असून त्याला जेटी हॉस्पिटलमध्ये ठेवण्यात आलं होतं. त्याची स्थिती चिंताजनक असून नायगावचे पोलीस शोध करत आहेत. भद्रेश्वरला या बातमीचं काही महत्त्व वाटलं नाही. अशा प्रकारच्या बातम्या रोजच पेपरमधून प्रसिद्ध होत होत्या. तो आता श्रीकांतचा विचार करत होता. श्रीकांतचा काटा दूर झाल्यानंतर वसुंधरेच्या अज्ञानाचा फायदा घेऊन श्रीकांतच्या अवाढव्य संपत्तीचा बराचसा भाग आपल्या खिशात घालण्याचा त्याचा बेत होता. मोठ्या कौशल्यानं त्यानं डाव टाकला होता आणि त्यात त्याला आतापर्यंत चांगलं यश मिळालं होतं. श्रीकांत नाहीसा झाला होता. वसुंधरेला पूर्णपणे आपल्या कह्यात कसं आणायचं यासंबंधी विचार करत तो टॅक्सीतून आपल्या घराजवळ उतरला. तोच त्याच्या खांद्यावर कोणीतरी हात ठेवल्यामुळे तो दचकला. भद्रेश्वर, तुम्ही किती दचकलात? मुंबईतले बदमाशी इतके पोलिसांना घाबरत नाहीत, मुरारराव हसून म्हणाले. श्रीकांतला तुम्ही पाहिले काय? मी त्याला रजिस्ट्रारच्या ऑफिसात पाहिले होते. त्यानंतर तो माझ्या दृष्टीस नाही पडला. तो मधुचंद्रासाठी बाहेरगावी गेला असेल, मुरारराव म्हणाले. अलीकडच्या या श्रीमंत आणि लहरी लोकांचं काही निश्चित नसतं. भद्रेश्वर, तुम्ही आपला हनीमून कधी साजरा केला की नाही? माझे अद्याप लग्न नाही झालेले, भद्रेश्वर म्हणाला. तर मग अद्याप तो आनंददायक दिवस यायचा आहे, मुरारराव चेष्टेने म्हणाले. मी तुमच्याबद्दल गोलंदाजाशी बोलत होतो. भद्रेश्वर अतिशय अस्वस्थ झाला, पण त्यानं धीर करून विचारले, कोण गोलंदाज? एक बदमाश आहे, खेदाने मुरारराव म्हणाले. बदमाशांना भेटणे हे माझे एक कामच असते, पण दोन गोष्टींमुळे गोलंदाज मला आवडतो. एक तर तो जवळ कधी पिस्तूल बाळगत नाही आणि दुसरं त्याची स्मरणशक्ती फार चांगली आहे. अनेक वर्षांपूर्वी घडलेल्या गोष्टी त्याला अचूक आठवतात. ठीक आहे, नमस्ते. अधिकच अस्वस्थ होऊन भद्रेश्वर आपल्या घरात शिरला. त्या रात्री त्याला वसुंधरेच्या घरी जेवायला जायचे होते. उरलेला दिवस त्यानं गोलंदाजाबद्दल विचार करण्यात घालवला. रात्री जेव्हा वसुंधरेची आणि त्याची गाठ पडली तेव्हा सकाळपेक्षा ती बरीच खुशीत दिसली. उद्या आपणाला नक्की त्याच्यासंबंधी काहीतरी समजेल. मुंबई सोडून तो जाणार नाही, कारण मुंबईतच माणूस भरपूर पैसा मिळवू शकतो आणि पैसा हा श्रीकांतचा परमेश्वर आहे. ती उसासा सोडून म्हणाली.
हम्म, तुमचं म्हणणं बरोबर ठरेल असं मला वाटतंय. अगदी त्याचवेळी जे टी हॉस्पिटलमध्ये मुंबईतील दोन नामांकित डॉक्टर एका बेशुद्ध पेशंटच्या खाटेजवळ उभे होते. तिथे एक पोलीसही उभा होता. त्या दोघांपैकी एकानं विचारलं, हवालदार, या माणसाचं नाव समजलं काय? नाही साहेब, तो शिपाई म्हणाला. हा माणूस बहुधा आज रात्रीच मरेल, तेव्हा त्याला सुखानं मरण येईल अशी व्यवस्था ठेवा. चेहऱ्यावरून हा बदमाश दिसत नाही. बिचारा कोण आहे तेच आपल्याला माहीत नसल्यामुळे त्याच्या अंतसमयी त्याच्या नातेवाईकांस बोलवणे शक्य नाही, दुसरे डॉक्टर म्हणाले. श्रीकांत नाहीसा झालेला तेरा दिवस झाले होते. वसुंधरा आता स्वतःची निर्भत्सना करत होती, रडत होती. दोन वेळा ती पोलिसांना श्रीकांत कोणत्या कारणामुळे नाहीसा झाला आहे हे सांगणार होती, पण भद्रेश्वरानं मोठ्या प्रयासानं तिची समजूत घातली होती. श्रीकांत नाहीसा झाला तरी संपतराव शांतपणे त्यांच्या ऑफिसचा व्यवहार करीत आहेत याचे वसुंधरेला नवल वाटत होते. श्रीकांतने त्यांना सर्व गोष्टी सांगितल्या असाव्यात याच तिला मुळीच शंका वाटत नव्हती. श्रीकांत कुठे गेला आहे हे संपतरावांना माहीत असावे असा एक संशयही तिला वाटत होता. पण संपतरावांना श्रीकांत कुठे गेला आहे तिच्याप्रमाणेच माहीत नव्हते. पण यापूर्वीही एक दोन वेळा कामकाजाला कंटाळून श्रीकांत नाहीसा झाला होता आणि काश्मीरात महिनाभर राहून तो परत आला होता. काश्मीर श्रीकांतचे फारच आवडते होते. काश्मीरी भाषा तो सफाईने बोलत असे आणि त्यामुळे तो वैतागून काश्मीरला गेला असावा असं संपतरावांना वाटलं. वसुंधरेने ते सर्व दिवस आपल्या घरात बसून काढले होते. ते सर्व प्रकरण शांत होईपर्यंत तिनं कुठेतरी बाहेरगावी निघून जावं असा भद्रेश्वराने तिला आग्रह केला होता. तिच्या गैरहजेरीत तिचा सारा व्यवहार सांभाळण्याचं त्यानं कबूल केलं होतं. पण वसुंधरेने काही आपलं घर सोडलं नाही. बाराव्या दिवशी तिला एक तार मिळाली. तिनं टेलिफोनने भद्रेश्वराला लागलीच भेटायला बोलवले आणि त्याचवेळी तिच्या नोकरानं तिच्या हातात एका नावाचे कार्ड आणून दिले. कार्डावरील नाव वाचीत वसुंधरा म्हणाली, कुमारी प्रतिभा, चांदणी साप्ताहिकाची सहसंपादिका. हम्म, तिला मी घरात नाही असं सांगितलं नाहीस का? सांगितलं, पण ती बाई तिथून हलत नाही. तुम्ही घरात आहात हे तिला माहीत आहे. वसुंधरेनं क्षणभर विचार करून नोकराला तिला आत आणायला सांगितलं. आपण प्रतिभा ना? माझी प्रकृती बरी नसल्यामुळे मी घरात नाही असं सांगण्यास मी नोकरांना सांगितलं आहे. मी तुम्हाला विशेष त्रास देण्यासाठी आलेली नाही, प्रतिभा हसून म्हणाली. तुम्ही विवाहाच्या दिवशीच आपल्या यजमानांबरोबर बाहेरगावी जाणार होतात, पण काही कारणांमुळे तुमचे यजमान एकटेच निघून गेले आहेत असं आम्हाला समजलंय. हो, माझे यजमान बाहेरगावी गेलेत. ते कुठे गेले ते तुम्हाला माहीत आहे का? प्रतिभेने विचारलं. होय, ते मला माहीत आहे. आणि असल्या गोष्टींशी इतरांचा काय संबंध? तुम्ही वर्तमानपत्र वाचत असालच, प्रतिभा म्हणाली. वर्तमानपत्रातून तुमच्या संबंधी नाना गोष्टी छापण्यात येत आहेत. लग्नाच्या दिवशीच तुमच्या दोघात भांडण झालं असं सांगण्यात येत आहे. आमचे जर भांडण झाले असते तर त्याच्याशी इतरांचा काय संबंध?
संबंध येत नाही, पण मोठ्या लोकांच्या लहानसहान गोष्टी वाचण्यासाठी सर्वसाधारण जनतेला उत्सुकता असते. तुमची जर काही सांगण्याची इच्छा नसेल तर माझे काही म्हणणं नाही, पण तुमची स्थिती पाहून मला फार वाईट वाटतंय. प्रतिभा जाण्याच्या हेतूने उठत म्हणाली. कालपर्यंत मलाही वाईट वाटत होतं, पण आज मात्र मी तितकी दुःखी नाही, वसुंधरा तोऱ्याने म्हणाली आणि तिनं प्रतिभेला निरोप दिला. काही क्षणातच भद्रेश्वर तिथे आला. त्याला पाहता वसुंधरेनं टेबलावरचा खण उघडून तिला मिळालेली तार बाहेर काढली आणि ती त्याच्यापुढे धरत म्हणाली, हे वाचा. मी परत येईन अशी आशा बाळगू नये. तुला घटस्फोट घेता येईल अशी मी काही महिन्यांनी व्यवस्था करीन. माझ्याकडे पैसे नाहीत असे समजू नये आणि पैसे जवळ असले की माणसाला नवीन मित्र आणि मैत्रिणी मिळू शकतात. श्रीकांत. ती तार गोव्याहून आली होती. पणजी येथून सकाळी साडेआठ वाजता ती करण्यात आली होती. एका गोष्टीचा निकाल लागला, ती म्हणाली. संपतरावांना त्यांचा हा पत्ता माहीत असणार आणि त्यांनीच ही तार करायला भाग पडलं असेल. आणि आता तू काय करणार आहेस? मी येत्या शनिवारी बंगलोरला जाणार आहे. ते ऐकून भद्रेश्वर बराच गोंधळलेला दिसला. त्यानं लागली स्पष्टीकरण केलं. तो म्हणाला, शनिवारी मला मुंबई कशी सोडता येईल हे समजत नाही. ती हसून म्हणाली, तुम्ही बरोबर येण्याचे काही जरूर नाही. मी एकटीच जाणार आहे. मला माझ्या भावी आयुष्याबद्दल विचार करायचा आहे. भद्रेश्वराची निराशा झाली, पण त्यानं तसं दाखवलं नाही. तो म्हणाला, तू तिथे किती दिवस राहणार आहेस? बहुधा महिनाभर राहीन. माझ्या गैरहजेरीत मी तुम्हालाच माझा व्यवसाय सांभाळण्यास सांगणार आहे आणि त्याबद्दलचं अधिकारपत्र देणार आहे. भद्रेश्वर आनंदला होता. तो म्हणाला, मी तुझ्यासाठी वाटेल ते करायला तयार आहे. तो निघून गेल्यानंतर वसुंधरेनं त्या दिवसाची वर्तमानपत्र चाळायला सुरुवात केली. बहुतेक वर्तमानपत्राच्या पहिल्याच पानावर एका दाढी वाढलेल्या आजारी माणसाचा फोटो छापण्यात आला होता. तो फोटो हॉस्पिटलात घेण्यात आला होता हे स्पष्ट दिसत होतं. तो माणूस बेशुद्धीत असल्यामुळे त्याचे डोळे मिटलेले होते. त्या फोटोखाली जाड टाईपात छापले होते. याला तुम्ही ओळखता का? वसुंधरेनं तो फोटो बराच वेळ न्याहाळून पाहिला, पण तिला ओळख पटली नाही. हॉस्पिटलात बेशुद्धीत अकरा दिवस घालवलेल्या दाढी वाढलेल्या आजारी श्रीकांतचा तो फोटो पुरेशा प्रकाशात घेतलेला नव्हता. त्या अवस्थेत श्रीकांतला वसुंधराच काय, पण कोणी ओळखू शकले नसते. मुरारराव सातपुतेच्या खुनासंबंधी सुपरिटेंडंट शिवाजीरावांबरोबर चर्चा करत होते. मी तो वर्तमानपत्रात प्रसिद्ध झालेला फोटो पाहिला. त्या माणसाला ओळखणारे अद्यापही कोणी पुढे आलेले नाही. सातपुते ठार झालाय आणि हा माणूसही जगण्याची आशा नाही. त्यामुळे खुनी माणसाला पकडणे मोठे कठीण आहे, मुरारराव म्हणाले. मुराररावांनी त्या दुसऱ्या माणसानं दिलेल्या लेखी जबानीचा कागद शिवाजीरावांच्या हातातून घेतला आणि त्यावर लिहिले होते, सातपुतेला कोणी ठार मारले मला माहीत नाही. सातपुते माझ्या विशेष ओळखीचा नव्हता, पण त्याच्यावर सूरी हल्ला झाला त्यावेळी मी तिथे होतो.
हल्ला करणाऱ्यांना मी ओळखू शकणार नाही, कारण अंधारामुळे त्यांचे चेहरे मला दिसले नाहीत. त्या जमाने खाली कंसात लिहिले होते, या माणसाने आपले नाव सांगण्यास नाकारले आहे. सातपुतेचा खून करणाऱ्यांना पकडण्याचे काम शिवाजीरावांनी एका इन्स्पेक्टरवर सोपवले होते. त्यामुळे मुराररावांनी त्या प्रकरणात विशेष लक्ष दिले नाही आणि ते सातपुतेच्या जोडीदाराला पाहण्यासाठी हॉस्पिटलातही गेले नव्हते. केवळ सातपुते त्यांच्या माहितीतला असल्यामुळे त्यांनी त्यासंबंधी शिवाजीरावांबरोबर थोडी चर्चा केली होती. त्या दिवशी दुपारी एका हॉटेलात प्रतिभेची आणि त्यांची गाठ पडली. नंतर त्यांनी विचारलं, तू वसुंधरेला भेटायला गेली होतीस काय? तिथे काय घडलं? काही विशेष घडलं नाही. लग्नाच्या दिवशी श्रीकांतबरोबर आपलं भांडण झालं हे तिने कबूल केले, पण भांडणाचं कारण मात्र समजलं नाही. तिच्या भावावरून झालं असेल, पण तिच्या भावाने तर पूर्वीच आत्महत्या केली होती. खरं म्हणशील तर नवरा बायकोच्या भांडणाला कारण लागत नाही, मुरारराव म्हणाले. त्याचवेळी त्यांची नजर दाराकडे गेली. दारातून एक इसम आत आला होता. तो शरीराने चांगलाच धिप्पाड होता आणि त्याचा चेहरा अत्यंत आकर्षक होता. मुरारराव त्याच्याकडे रोखून पाहत आहेत हे लक्षात येताच प्रतिभेने हळूच विचारले, हा इसम कोण? वाईट माणूस आहे, पण थांब, मी तुझी ओळख त्याच्याबरोबर करून देतो. मुराररावांनी त्या इसमाला बोटाने खुणवताच तो त्यांच्या शेजारच्या खुर्चीवर येऊन बसला. ते त्याला म्हणाले, गोलंदाज, तुरुंग फोडून बाहेर आलास की काय? होय, गोलंदाज हसत म्हणाला. ही माझी मैत्रीण एका साप्ताहिकाची सहसंपादिका आहे आणि त्यामुळे हिंदुस्थानातील एका नामांकित चोराला भेटताना हिला भीती वाटणार नाही. गोलंदाज अधिकच प्रसन्नपणे हसला आणि त्याने काही खाद्यपदार्थ मागवले. नंतर तो म्हणाला, मुरारराव, माझ्याविरुद्ध तुम्ही काहीच पुरावा सादर करू शकला नाहीत हे तुम्हाला मान्य असेलच. मला अटक करण्यात आली त्या दिवशी ज्या माणसानं माझ्यावर उपकार करण्याचा प्रयत्न केला त्याला भेटण्याची माझी इच्छा आहे. त्याची आणि तुझी भेट होणार नाही, मुरारराव म्हणाले, कारण तो बाहेरगावी गेलाय. श्रीकांत त्याचे नाव होते नाही का? तो फार श्रीमंत इसम आहे असं मी ऐकलं. मुरारराव, घाबरू नका, मी काही त्याच्या पैशाला हात लावणार नाही. त्याचे त्या सुंदर तरुणीबरोबर लग्न झाले असेलच. तिच्याकडे पाहताच मला एक जुनी आठवण झाली होती. ईश्वर त्या जोडप्याला सुखी ठेव. तुम्हाला जर त्या दोघांना आशीर्वाद द्यायचे असेल तर ते वेगवेगळे द्यावे लागतील, प्रतिभा म्हणाली. त्या दोघांचं लग्न झालं त्याच दिवशी ते विभक्तही झाले. हा, तिनं काय केलं असं? आश्चर्याने गोलंदाजाने विचारलं. प्रतिभा किंचित हसून म्हणाली, त्याने काय केलं असं का नाही विचारत मग? कारण मला माणसाची पारख आहे. त्या इस्माच्या हातून कधीच कोणती वाईट गोष्ट घडणार नाही. माणसाची जर मला पारख नसती तर मी आत्तापर्यंत जगूच शकलो नसतो. बायकांची मात्र मला पारख नाही आणि म्हणूनच मी कधी बायकांच्या वाटेला जात नाही. पण मुरारराव, श्रीकांत कुठे आहे ते तुला माझ्यापेक्षा प्रतिभा अधिक सांगू शकेल. पण मी काही तुझ्याशी गप्पा गोष्टी करण्याच्या हेतूने तुला इथे बोलवलेलं नाही.
मुरारराव तुटकपणे त्याच्याशी बोलत आहेत हे प्रतिभेच्या लक्षात आलं आणि तिला त्याबद्दल थोडं वाईट वाटलं. गोलंदाजाच्या ते लक्षात आलं आणि तो हसून म्हणाला, प्रतिभाताई, तुम्हाला मी सल्ला देतो. बदमाशाच्या भावना दुखवण्यास तुम्ही मुळीच कचरू नका. चोर हा इतरांकडून स्वतःचा अपमान करून घेण्यासाठीच जन्माला आलेला असतो. साधारणपणे एकदा तुरुंगात गेलेल्या माणसाकडे दयेच्या दृष्टीने पाहण्यास हरकत नाही. तो जर दोन वेळा तुरुंगात गेला असेल तर त्याच्याकडे थोड्याशा सहानुभूतीने पाहावे. पण मी तर तीन वेळा गेलो आहे तुरुंगात. गोलंदाज जरी हसत होता तरी त्याचे नेत्र मात्र अतिशय कठोर दिसत होते. जगातील साऱ्या गोष्टींचा तो तिरस्कार करीत असावा असं प्रतिभेला वाटलं आणि तिला त्याच्याबद्दल सहानुभूती वाटली. मुराररावांची आणि माझी लढाई चालली आहे. आम्ही दोघेही निरनिराळ्या पक्षाचे आहोत. माझ्या पक्षाचा नेहमी पराजय होतो, पण त्या पराभवातही आनंद असतो. माझ्या इतका आनंद मुराररावांना कधीच उपभोगता येणार नाही. गोलंदाजाने प्रतिभेकडे पाहून खिन्नपणे हास्य केले. तो उठला आणि तिथून निघून गेला. आपण खाद्यपदार्थ मागवले हे त्याच्या लक्षातच राहिलं नव्हतं. श्रीकांतला हॉस्पिटलमधील एका खाजगी वॉर्डमध्ये ठेवण्यात आलं होतं. एके दिवशी सकाळी त्याच्या उशाजवळच्या भिंतीवर लावलेला ताप निदर्शक फलक त्याच्या दृष्टीस पडला. त्या फलकावर जोशी असं आपलं नाव लिहिलेलं त्याला आढळून आलं. मी जोशी केव्हापासून झालो? त्यानं विचारलं. त्याच्याजवळ उभी असलेली नर्स हसून म्हणाली, आम्हाला जर एखाद्या रोग्याचं आडनाव समजलं नाही तर आम्ही त्याला जोशी म्हणतो आणि त्याच्या नावाचा जर प्रश्न उपस्थित झाला तर त्याला आम्ही रामभाऊ म्हणतो. रामभाऊ जोशी हे नाव जर तुम्हाला आवडलं नसेल तर तुम्ही आपलं खरं नाव सांगा बघू. जोशी हे काय नाव वाईट नाही, श्रीकांत म्हणाला. त्या नावाची अनेक चांगली माणसं माझ्या ओळखीची आहेत. जोशी हेच जर माझं खरं नाव असतं तर कदाचित मी चांगला माणूस झालो असतो. त्याला खाजगी वॉर्डमध्ये ठेवण्यात आल्यानंतर त्याच्यावरील पोलीस पहारा हलवण्यात आला होता. ज्या दिवशी त्याची एका मॅजिस्ट्रेटसमोर जबानी घेण्यात आली होती, पण त्याने महत्त्वाचे असे काही सांगितले नव्हते आणि साक्षीदार म्हणून त्याचा उपयोग होणार नाही असं पोलिसांचं मत बनल्यामुळे त्याला हॉस्पिटलातील एक रोगी या पलीकडे काही महत्त्व दिले जात नव्हते. आपल्या खाटेवर पडल्या पडल्या त्याला दूर होणाऱ्या ट्रॅमचा खडखडाट ऐकू येत असे. अधूनमधून वसुंधरेबद्दल त्याच्या मनात विचार येई, पण निश्चयाने तो ते दूर करी. संपतरावांना बोलवावे असे एकदा त्याच्या मनात आले होते, पण तसे केल्यास आपण खरे कोण आहोत हे उघड होईल अशी त्याला भीती वाटली होती. आपल्या पेढीच्या आणि वसुंधरेच्या दृष्टीने तसं करणं योग्य होणार नाही असं त्याला वाटलं. वसुंधरेकरता त्यानं शेवटपर्यंत रामभाऊ जोशी बनून राहायचं ठरवलं होतं. त्याला वर्तमानपत्र देण्यात येत असत, पण तो ती मुद्दामून वाचत नसे. जर संपतरावांना वेळेवर पैसे मिळाले नसले तर आपल्या पेढीचे दिवाळे निघाले असेल अशी त्याला भीती वाटत होती आणि म्हणूनच तो वर्तमानपत्र वाचण्यास तयार नव्हता. आपण मरणार असं जेव्हा त्याला वाटत होतं तेव्हा तो अतिशय खुशीत होता, पण आता आपण बरे होणार हे त्याच्या लक्षात आल्यावर पुढे काय करायचे असा बिकट प्रश्न त्याच्यापुढे पडला होता.
हॉस्पिटलात आल्याला सतरा दिवस झाले होते. श्रीकांत खाटेवर पडून आपल्या भवितव्याबद्दल विचार करत असताना एक नर्स तिथे आली. त्याला म्हणाली, तुमचा एक मित्र तुम्हाला भेटायला आलाय. श्रीकांतनं कपाळावर आठ्या चढवत म्हणाला, मित्र? खात्रीनं त्या माणसाची काहीतरी चूक होत असावी. या दुनियेत माझा कोणी मित्र नाही. मला वाटतं तुम्हाला दुसऱ्या मित्राचं विस्मरण झालं असावं, कारण तुमचे नाव रामभाऊ जोशीचं आहे हे मला त्याच्याकडूनच समजले. श्रीकांतला त्यातल्या त्यात समाधान झाले आणि त्यानं नर्सला त्या माणसाला तिथे आणण्यास सांगितले. श्रीकांतनं त्या माणसाला आजन्मात पाहिले नव्हते. तो माणूस भीतभीतच तिथे आलेला होता. हेच तुमचे मित्र ना? नर्सने त्याला विचारले. त्या माणसानं होय म्हणताच नर्स तिथून निघून गेल्या. तो माणूस श्रीकांतजवळ येऊन म्हणाला, तू विश्वासघात केला नाहीस, यामुळे बंडोबानं तुला पुढे मदत करण्याचं ठरवलंय. ही चिठ्ठी आणि हे पाच रुपये त्यानं तुला पाठवले. तू हॉस्पिटलातून बाहेर पडल्यानंतर बंडोबाच तुझी सगळी व्यवस्था करेल. ईश्वर त्या बंडोबाचे भले करो, श्रीकांत हसून म्हणाला. हॉस्पिटलातून बाहेर पडण्याच्या दिवशी त्याला दाढी करण्याची इच्छा आहे का म्हणून नर्सने विचारलं. श्रीकांतनं आपल्या वाढलेल्या दाढीवरून हात फिरवला आणि तो म्हणाला, यापुढे मी दाढी वाढवण्याचं ठरवलंय. मला एक लहानसा आरसा आणून द्याल काय? नर्सने आणून दिलेल्या आरशात जेव्हा श्रीकांतनं स्वतःचं रूप निहाळलं तेव्हा त्याला अतिशय आश्चर्य वाटलं. त्याचे केस आणि दाढी वाढली होती आणि चेहरा अतिशय उतरला होता आणि काळसर दिसत होता. अरे बापरे, तो आश्चर्याने म्हणाला, आपण सुंदर दिसतो अशी तुमची कल्पना होती का? नर्सने हसून विचारलं. नाही हो, माझ्या कल्पनेपेक्षाही आरशात माझं रूप सुंदर दिसल्यामुळे मला आश्चर्य वाटलं. आता माझ्यावर पोलिसांचा पारा नाही का? नाही, तुमच्या नादी लागण्यात काय अर्थ नाही अशी पोलिसांची खात्री झाली आहे. कालच ते प्रकरण निकालात काढलंय. त्यासंबंधी तुम्ही पेपरमध्ये नाही वाचलं का? नाही, मला वाचता येत नाही. नर्स हसली आणि तिथून निघून गेली. ती गेल्यानंतर श्रीकांतनं आपल्या उशीखालचे एक मळकट चिट्टोरे हाती घेतले आणि वाचले. हॉस्पिटलातून बाहेर पडताच कामाठीपुऱ्यातील सातव्या गल्लीतील तीनशे चाळीस नंबरच्या घरी जाऊन कृष्णाबाईला भेटावे. ती तुझी सर्व व्यवस्था करेल. तो मजकूर वाचून श्रीकांत अगदी मनापासून हसला. दुनियेत आपली काळजी वाहणारं कोणीतरी आहे या कल्पनेनं त्याला हसू आलं होतं. प्रथम जेव्हा त्यांना तो संदेश वाचला तेव्हा ते चिठोरे तो फाडून टाकणार होता, पण विचार बदलून त्यांना ते चिठोरे आपल्या उशाखाली ठेवून दिले. हॉस्पिटलातून बाहेर पडल्यानंतर कुठे जावे हा प्रश्न होता. ऑफिसात परत जाणे अशक्य होते. वज्रेश्वरी जवळ त्याचं मालकीचं एक छोटंसं घर होतं, पण आपल्या इतर संपत्तीबरोबर ते घर आपण वसुंधरेला देऊन टाकलंय हे त्याला आठवलं.
कुठे दूर निघून जावे तर त्यासाठी पैशाची गरज होती आणि आता त्याच्या खिशात फक्त साडेआठ आण्याची रोख रक्कम होती. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा त्याला हॉस्पिटलमधून सोडण्यात आले तेव्हा तो कोणाच्या साहाय्या वाचून चालत बाहेर पडला. चालण्याइतकी शक्ती त्याच्या अंगात होती, पण त्या आजारीपणामुळे तो बराच वाळला होता आणि त्याच्या अंगावरील कपडे ढिले पडले होते. कुठे जायचे ते अद्याप ठरले नव्हते. ट्रॅममध्ये बसण्याइतका तो खचितच श्रीमंत होता. ट्रॅममध्ये बसून तो कामाठीपुऱ्याकडे निघाला. तीनशे चाळीस नंबरचे घर शोधून काढून त्या घराचे दार ठोठावले तेव्हा एका बाईने ते दार उघडले. तुमचे नाव कृष्णाबाई का? मला या घरी येण्याची सूचना मिळाली होती. मग तू हॉस्पिटलातील जोशी असशील, ती म्हणाली. श्रीकांत हसला आणि त्यानं मानेनंच होकार दिला. आत ये. तू उद्या येशील अशी माझी कल्पना होती, पण मी तुझ्यासाठी एक खोली साफ करून ठेवली आहे. श्रीकांत तिच्याबरोबर त्या घरात गेला. तेथले ओंगळ वातावरण पाहून तिथून पळून जावं असं त्याच्या मनात आलं. पण त्याला देण्यात आलेली खोली बरी होती. त्या खोलीत एक लोखंडी खाट आणि खाटेवर एक स्वच्छ बिछाना होता. भिंतीवर कोळीष्टके नव्हती. खोलीत एक कपाट, एक घड्याळ, टेबल आणि खुर्ची होती. टेबलावर लिहिण्याचं सामान ठेवलं होतं. ते लेखन साहित्य पाहून श्रीकांतला आश्चर्य वाटलं. ते त्या बाईच्या लक्षात आलं असावं. ती म्हणाली, तू जरी हॉस्पिटलातून कोणाला पत्र न पाठवण्याची सावधगिरी बाळगली होतीस तरी यापुढे तुला आपल्याला मित्राशी पत्रव्यवहार करायला काय हरकत नाही असं त्याचं म्हणणं आहे. पण हॉस्पिटलातून पत्र पाठवले नाहीत हे त्याला कसं काय समजलं? श्रीकांतनं विचारलं. ते आम्हाला माहीत आहे. तुझ्याबद्दल सातपुते अनेकांजवळ बढाया मारत होत्या. तू चांगल्या घराण्यातील आहेस हे आम्हाला माहीत आहे. तू मोटर ड्रायव्हर आहेस ना? हो, मला मोटर चालवता येते. तू मोटारीच्या शर्यती जिंकलायस का? श्रीकांत विचार करू लागला. आयुष्यात फक्त एकदाच त्याची आणि त्याच्या मित्राची मुंबईपासून पुण्यापर्यंत मोटारीची शर्यत लागली होती. तो गप्पा राहिलेला पाहून कृष्णा म्हणाली, सातपुते थापाड्या होता हे आम्हाला माहीत होतं. सातपुते गोलंदाजाचा मित्र होता ना? काही आठवण होऊन श्रीकांतने विचारलं. हे नाव ऐकताच कृष्णाच्या चर्येत विलक्षण फेरबदल झाला. ती म्हणाली, त्याचा आणि आमचा काही संबंध नाही. गोलंदाजाबरोबर आमचे कधी भांडण झालेले नाही. पुढेही कधी त्याच्याबरोबर भांडण्याची आमची इच्छा नाही. तिला गोलंदाजाचे भय वाटत असावे हे श्रीकांतने ओळखले. ती त्याच्याकरता चहा करण्यासाठी आतल्या खोलीत गेली. श्रीकांत खुर्चीवर बसला. पुढ्यात लेखन साहित्य पाहून काहीतरी लिहावे अशी त्याच्या मनात इच्छा उत्पन्न झाली. पण लिहायचे काय आणि कोणाला? वसुंधरेला लिहिण्याचा प्रश्न उद्भवत नव्हता. पण संपतरावांना? संपतराव काय करत असतील? एकाएकी एक चमत्कारिक विचार त्याच्या मनात आला. आपण आत्महत्या केली असं तर त्यांना वाटत नसेल ना?
कृष्णाबाई चहाचा प्याला घेऊन परत आल्यानंतर त्याने खुबीने तिला प्रश्न विचारून तिच्याकडून माहिती मिळवण्याचा प्रयत्न केला. गेल्या दोन आठवड्यात मुंबईतील कोण्याही व्यापाऱ्याने आत्महत्या केली नव्हती किंवा कोण्याही व्यापारी पेढीचे दिवाळे निघाले नव्हते. कृष्णाबाई तेथून निघून गेल्यानंतर त्यानं समाधानाचा सुस्कारा सोडला.